तिखट खाऊ घालणारी गोड माणसं स्वाद मसाले घेऊन आलेत स्वाद मिरची महोत्सव 2025. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. यापेक्षा स्वस्त मिरची व मसाले कुठेच नाहीत. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी घरगुती मसाल्यांचे माहेरघर स्वाद मसाले, पलूस, विटा आणि तासगाव. संपर्क 7530986666 आणि 7530806666. जत येथे स्वस्त सोने देण्याच्या आमिषाने 8.5 लाखांची फसवणूक, पाच जणांवर गुन्हा दाखल. जत शहरातील शंकर कॉलनी येथील वसीम जहांगीर शेख, वय 35, यांची स्वस्त दरात सोने देण्याचे आमिष दाखवत तब्बल 8,69,000ची आर्थिक फसवणूक केल्याप्रकरणी पाच जणांविरोधात जत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी सुमित संपत गायकवाड, संपत बाबूराव गायकवाड, सुनीता संपत गायकवाड, निशा रमेश गायकवाड, अक्षय मधुकर हसबे, सर्व राहणार रोहिणी ज्वेलर्स, दिघी, परांडे नगर, पुणे यांच्या विरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शेख यांनी दिलेल्या माहितीनुसार 29 जून 2022 ते 19 डिसेंबर 2022 या कालावधीत संशयितांनी मोबाईलद्वारे संपर्क साधून स्वस्तात सोने देतो असा विश्वास दिला. त्यानुसार फोनपे आणि रोखीने रक्कम घेतली, मात्र सोने दिले नाही. फिर्यादीने रकमेची मागणी केल्यावर पैशाची कोठे वाच्यता केली तर जिवंत ठेवणार नाही अशी धमकी दिली. याबाबत शेख यांनी जत पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. अधिक तपास सुरू असल्याचे अधिकाऱ्यांनी सांगितले.
आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.